बेहदची परम महाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर आणि कारण शरीर यामधील फरक हा पाहणार आहोत. परंतु त्यासाठी आपणा सर्वांना आधी हे जाणले पाहिजे की आपण आत्मा आहोत आणि आत्म्याने हे तीन प्रकारचे शरीर हे धारण केलेले आहे. सर्व धर्मांमध्ये आत्म्याचे अस्तित्व मानतात. कोणी आत्मा म्हणतात, रूह म्हणतात, तर कोणी सोल म्हणतात. आणि विज्ञान मानते की आत्मा ही एक कॉन्शियस एनर्जी आहे, म्हणजे चेतना शक्ती आहे जी जागृत असते आणि शरीर हे आत्म्याचे काम करण्याचे एक साधन आहे. हे सत्य सर्वांनी आधी जाणले पाहिजे. बेहदचा आत्मा हा परमप्रकाशाने बनलेला आहे आणि आत्म्याच्या प्रकाशाची किरणे ही चहूकडे पसरतात. यालाच माईट असे म्हटले जाते. माईट म्हणजे प्रकृती. प्रकाशाच्या वर कायम महतत्वाचे सुरक्षा कवच हे असतेच. आणि आत्म्याचा प्रकाश हा चमकणाऱ्या पांढऱ्या ताऱ्यासमान असतो. जसे रात्रीच्या वेळी आकाशात चांदण्या चमकत असतात, तसेच आपला आत्मा देखील चमकत असतो. आणि शास्त्रानुसार आपला आत्मा हा केसाच्या जाडीच्या खरबाव्या भागापेक्षा लहान असतो. आत्म्याला स्थूल डोळ्यांनी पाहिले जाऊ शकत नाही. केवळ आत्मस्वरूप होऊनच त्याला पाहिले जाऊ शकते किंवा त्याची अनुभूती केली जाऊ शकते. आणि हाच आत्मा मनाद्वारे शरीराला चालवत असतो. आत्मा हा निर्लेप असतो. आणि ब्रह्माचा पहिला परार्ध संपून दुसरे परार्ध हे चालू आहे आणि एकशे अठ्ठ्याण्णव करोड वर्षांपासून हा आत्मा जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये येत आहे. म्हणूनच मनुष्याच्या आत्म्यावर त्याच्या खूप जन्मांच्या कर्मांची आवरणे चढलेली आहे. मृत्यूनंतर आत्म्यासोबत सूक्ष्म शरीर व कारण शरीर हे येत असते. जरी मनुष्य म्हणतो की हे शरीर माझे आहे, मी या शरीराचा मालक आहे, परंतु तो आत्म्याला सुद्धा जाणू शकलेला नाही. कारण मनुष्य फक्त डोळ्यांना दिसणाऱ्या गोष्टीला सत्य मानून बसला आहे आणि त्या शरीराची काळजी घेण्यातच आपला वेळ हा वाया घालवत आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये या स्थूल शरीराव्यतिरिक्त आपल्या शरीरामध्ये कोणत्या प्रकारचे शरीर असते हे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे खूप महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. आणि तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. चला तर मग सुरुवात करूया स्थूल शरीरापासून, ज्याला फिजिकल बॉडी म्हटले जाते. तर फिजिकल बॉडी ही पंचमहाभूतांनी बनलेली आहे. तर ही पाच तत्वे पुढील प्रमाणे: आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी तत्व. जेव्हा आत्मा पाच तत्वांच्या शरीरामध्ये असतो तेव्हा जल आणि पृथ्वी तत्वामुळे आत्म्याची शक्ती ही कमी होते, शरीराला जडत्व येते. स्थूल शरीरामुळे मनुष्याचे मन, बुद्धी ही स्थूल वस्तूंमध्ये अडकली जाते आणि मनुष्य भोग भोगण्यामध्ये रमून जातो आणि त्यामुळेच त्याला आत्म्याचे ज्ञान हे होत नाही, ते झाकाळले जाते. आणि आपण जर आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर आपण त्यामध्ये सत्ययुगापासून कलियुगापर्यंत आत्म्याची शक्ती ही कशा प्रकारे कमी झाली हे पाहिलेले आहे. त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा आपण नक्की पहा.
आणि या स्थूल शरीराच्या आत असते ते सूक्ष्म शरीर, ज्याला सटल बॉडी म्हटले जाते. जेव्हा एखाद्याचा मृत्यू होतो तेव्हा आत्म्याचे शरीर हे तीन तत्वांचे उरते आणि जेव्हा शरीराला जाळले जाते पृथ्वी तत्व हे मातीमध्ये विलीन होऊन जाते आणि जलतत्व हे अग्नीमध्ये वाफ बनून जाते. अर्थात आता आत्म्याचे शरीर हे आकाश, वायू आणि अग्नी या तीन तत्वांचे राहिले. याला सूक्ष्म शरीर असे म्हटले जाते. सूक्ष्म शरीर या स्थूल डोळ्यांनी पाहू शकत नाही. पृथ्वी आणि जल हे जड तत्व नसल्यामुळे सूक्ष्म शरीरामधील आत्म्याची शक्ती ही वर्धित होते. कर्मांचे ओझे जेवढे कमी असेल तेवढा आत्मा हलका होतो. आत्म्याची वरच्या आयामांमध्ये जाण्याची गती आणि शक्ती ही तपस्या केल्यामुळे वाढत असते आणि आत्मा जेवढा जेवढा वरच्या आयामांमध्ये जाईल तेवढा सुख आणि शांतीचा अनुभव हा जास्त करतो. सूक्ष्म शरीरामध्ये सर्व भावना आणि कर्मांच्या नोंदी या असतात. सूक्ष्म जगतामध्ये सूक्ष्म शरीराने प्रवास हा केला जातो. मृत्यूपश्चात सूक्ष्म शरीरासोबत मन, बुद्धी आणि संस्कार हे येत असतात. वरच्या सूक्ष्म जगतामध्ये वेगवेगळ्या तत्वांनी बनलेली दुनिया आहे, जी या डोळ्यांनी पाहिली जाऊ शकत नाही. त्यासाठी दिव्यदृष्टीची गरज असते. प्राचीन काळातील ऋषीमुनी आपल्या संकल्पाने आपल्या सूक्ष्म शरीराला इच्छेनुसार कोठेही घेऊन जात होते, परंतु कलियुगामध्ये ते शक्य नाही, कारण आत्म्याने जे शरीर धारण केलेले आहे, जलतत्व आणि पृथ्वीतत्व हे खूपच जड झालेले आहे आणि या सूक्ष्म शरीराच्या आत असते ते कारण शरीर, ज्याला कॉझल बॉडी म्हटले जाते. जेव्हा आत्म्याची रचना होते तेव्हा आत्म्यामध्ये सर्वात आधी मन बनते, मग हळूहळू ते मन विचार करू लागते, मग बुद्धी बनते. बुद्धीमुळे कर्म हे केले जातात, ज्यामुळे त्याचे संस्कार बनतात आणि संस्कारामुळे जे शरीर बनते त्याला कारण शरीर म्हटले जाते. कारण शरीरामुळे सूक्ष्म शरीर हे बनत असते, म्हणजे सूक्ष्म शरीराचा आधार हे कारण शरीर असते आणि सूक्ष्म शरीरापासून स्थूल शरीर हे बनते, म्हणजेच स्थूल शरीराचा आधार हे सूक्ष्म शरीर आहे. आपले मन, इच्छा, संकल्प, कर्मामुळे जे शरीर बनते ते कारण शरीर होय. आपल्या अनंत जन्मांच्या कर्मबंधनामुळे, पाप कर्मामुळे, भोग भोगण्याची इच्छा, नकारात्मक विचार यामुळे आपल्या कारण शरीराची शक्ती ही दुर्बल होत जाते. मनुष्याच्या सर्व कर्मांच्या नोंदी या कारण शरीरामध्ये संग्रहित होत असतात. कारण शरीराची ऊर्जा वाढवून विकर्मांचा विनाश हा केला जाऊ शकतो. कारण शरीर हे चार्ज झाल्यामुळे आत्म्याचे आकाशतत्व हे वाढते. आत्मा शिवपुरीपर्यंत जाऊ शकतो. कोणत्याही प्रकारचा रोग हा मनुष्याच्या स्थूल शरीरामध्ये यायच्या आधी तो कारण शरीरामध्ये येत असतो. कारण शरीर हे फक्त आकाशतत्वांनी बनलेले असते. कारण शरीर हे गळ्यापासून नाभीपर्यंत पातळ चंदेरी तारेप्रमाणे प्रकाशित असते. त्याच्या आजूबाजूला मंद प्रकाश असतो. जे देवदूत असायचे त्यांचे कारण शरीर होते. विष्णुपुरीमध्ये म्हणजे वैकुंठामधील आत्म्यांचे देखील कारण शरीर असते.
आकाशतत्व हे वायू आणि अग्नितत्वांपेक्षा सूक्ष्म असते. जेव्हा आत्म्याच्या इच्छा आकांक्षा कमी होतात तेव्हा आत्मा हा निसंकल्प होत असतो. तेव्हा वायुतत्व हे शांत होते आणि आत्मा कारण शरीराचा अनुभव करू शकतो. पण यासाठी अभ्यासाची गरज असते. मन जेवढे विचलित होईल तेवढ्या इच्छा, कामना आणि वायुतत्व हे जड होते. त्यामुळे आपले आभामंडळ म्हणजे ऑरा हा देखील काळ्या रंगाचा होतो. तर ही झाली स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर आणि कारण शरीराबद्दलची माहिती. परंतु याच्या व्यतिरिक्त सुद्धा श्रेष्ठ आत्म्यांचे अजून शरीर हे असते, जसे महाकारण शरीर, परम महाकारण शरीर, परमपरम महाकारण शरीर हे असते. थोडक्यात सांगायचे झाले तर आत्ता आपण ज्या डायमेन्शनमध्ये राहतो म्हणजे पृथ्वीवरती राहतो त्याला मृत्यूलोक म्हटले जाते. येथे पाच तत्वांचे स्थूल शरीर असते, ज्याला साकारी रूप सुद्धा म्हटले जाते आणि या स्थितीमध्ये आत्म्याचा तमोगुण हा जास्त असतो. आणि जसजसे पृथ्वीपासून वरील आयामांमध्ये गेले तर तत्व हे हलके होतात. जसे स्वर्गलोकामध्ये गेले तर जल आणि पृथ्वी तत्व नसते, तेथे अग्नी, वायू आणि आकाश या तत्वांचे शरीर असते, त्याला आकारी रूप म्हटले जाते. आणि असेच अजून वर गेले तर विष्णुपुरी आहे म्हणजे वैकुंठ आहे, जेथे परमतत्व आणि तीन तत्वांचे मिश्रित शरीर हे असते, त्याला सुद्धा आकारी रूप म्हटले जाते. परंतु तेथे आत्म्याचा गुण हा रजोगुण असतो. आणि विष्णुपुरीच्या वर जी शिवपुरी आहे तेथे शंभर टक्के परमतत्वांचे शरीर असते आणि तेथील आत्म्यामधील गुण हे सतोगुण असतात. आणि त्याच्याही वर गेले तर परमधाम आहे. परमधाम हा आपल्या ब्रह्मांडातील सर्वोच्च आयाम आहे आणि तेथे आत्म्याचे शरीर हे परमप्रकाशाचे असते आणि यालाच बीजरूप स्थिती असे म्हटले जाते. कारण जेव्हा परमात्म्याने आत्म्यांना निर्माण केले तेव्हा ते परमप्रकाशमय आत्मे होते, त्यांच्यावर असे आकारी किंवा साकारी आवरण नव्हते. त्यामुळेच तर त्याला निराकारी, निर्गुण, गुणातीत म्हणतात, कारण येथे Sato rajo tamo हे गुण नसतात. आणि बापूजींना आपल्याला हेही सांगितले आहे की आपण प्रकाशमय आत्मा आहोत. आपण परमधामापासून खाली शिवपुरी, विष्णुपुरी असे करत करत स्वर्गलोक आणि स्वर्गलोकापासून पृथ्वीलोकावरती आलेलो आहोत आणि मृत्यूलोकामध्ये येऊन आपण येथे अडकलेलो आहोत. परंतु आपल्याला आपल्या मूळ स्वरूपाला प्राप्त करायचे आहे. आपल्याला आपली यात्रा ही परमधामापर्यंत न्यायची आहे. त्यामुळे येथे असतानाच आपल्याला याचे ज्ञान असणे खूप गरजेचे आहे. हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून सर्वांना समजेल की आपल्याला आपली यात्रा ही ऊर्ध्वगतीने करायची आहे. येथील मोहमायेमध्ये अडकायचे नाही आहे. बेहदची परममहाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
बेहद की परम Shanti सोचो, Mill जाएगी।
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम Shanti mill जाएगी।
Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।